सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दाखवून आणि त्या ठिकाणी समंजसपणे हे सगळे भोंगे हटवलेले आहेत कुठेही धार्मिक तणाव नाही आणि आज मुंबईला भोंगे भोंगेमुक्त करण्याचं काम हे आपल्या मुंबई पोलिसांनी केलेलं आहे आपण जो दुसरा मुद्दा या ठिकाणी सा, सांगितला की पी ची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात तर निश्चितपणे ती अंमलबजावणी तर चाललेलीच आहे तर दर अधिवेशनात अहवाल द्यायची आवश्यकताच पडणार नाही कारण आता भोंगेच काढले आहेत करत करतोच अभिनंदन करत परवानगी आहे तुमची नाही मी नक्कीच करतोय मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत मी मनापासून अभिनंदन करतो त्याच्यात काही कुठे दुमत नाहीच आहे अनेकदा आम्ही पाहतो की स्थानिक पोलीस स्टेशन मधून त्या तिकटच्या मंडप मंडळाला सतवलं जातं परवानगी असताना सतवलं जातं मुख्यमंत्री महोदय यांच्याकडनं इतकं चांगलं काम होत पण त्या सकाळच्या दहाच्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे त्याचाही विचार करा मध्ये मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये सोळाशे आठ धार्मिक स्थळांवरचे भोंगे आपण आहेत ज्यामध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास मशिदी आहेत अठ्ठेचाळीस मंदिरं आहेत दहा चर्च आहेत चार गुरुद्वारा आहेत आणि एकशे सत्तेचाळीस इतर अशा प्रकारच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत आता या क्षणी मुंबईतल्या एकाही धार्मिक स्थळावर भोंगा नाही एकाही नाही त्याचप्रमाणे राज्यामध्ये सतराशे एकोणसाठ धार्मिक स्थळांवरचे भोंगे हे आपण हटवलेले आहेत या संदर्भाचा कम्प्लायन्सचा अहवाल माननीय उच्च न्यायालयाला आपण दाखल केलेला आहे त्याच्यावर उच्च न्यायालयाने सॅटिस्फॅक्शन दाखवलेलं आहे महाराष्ट्राने ओ पी तयार केली आणि या एसओ पीनुसार मला हे सांगितलं पाहिजे की मी मुंबई पोलिसांचं विशेष कौतुक करेन की मुंबई पोलिसांनी सोळाशे आठ भोंगे हे हटवत असताना चर्चा करून सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दाखवून आणि त्या ठिकाणी समंजसपणे हे सगळे भोंगे हटवलेले आहेत कुठेही धार्मिक तणाव नाही कुठेही एफ आय आर करायची आवश्यकता पडलेली नाही आणि आज मुंबईला भोंगेमुक्त करण्याचं काम हे आपल्या मुंबई पोलिसांनी केलेला आहे आपण जो दुसरा मुद्दा या ठिकाणी सांगितला की एसओ पीची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात तर निश्चितपणे ती अंमलबजावणी तर चाललेलीच चा आहे तर दर अधिवेशनात अहवाल द्यायची आवश्यकताच पडणार नाही कारण आता भोंगेच काढले आहेत आणि पुन्हा लागले लावायचा प्रयत्न केला तर आता ओ पी मध्ये एक बदल निश्चितपणे करायचं माझ्या विचारात आहे की आता ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो भोंगा लागेल त्या पोलिस स्टेशनचा जो त्या भागाचा इंचार्ज असेल त्याच्यावर याची जबाबदारी असेल त्याला जबाबदार धरलं जाईल विना परवानगी भोंग्या करतात त्याला जबाबदार धरलं जाईल त्यामुळे अहवालाची आवश्यकता पडणार नाही आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला जर काही दंड आला तर त्यातला पन्नास टक्के दंड हा तक्रार करताला द्यायचा सजेशन फॉर ऍक्शन अध्यक्ष महाराज फक्त मान्य मुख्यमंत्री महोदयांना एक फक्त माहिती देतो आणि ती जर केलं तर अजून उत्तम होईल की उत्तर प्रदेशमध्ये ध्वनी प्रदूषण नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी एक भरारी पथक केलं आहे एक किंवा दोन असे बरे पथक काही क्षेत्रामध्ये काही करता येईल का हेही तपासावं आणि हे सजेशन फॉर ऍक्शन नाही ऍक्शन ओनली ऍक्शन साठी करता येईल का अध्यक्ष महोदय ओनली ऍक्शन हे केलं जाईल अध्यक्ष महोदय काल चर्चेत मी ऐकलं मुख्यमंत्री महोदय बोललेत की मुंगंटीर साहेबांना काहीतरी मोठं पद मिळणार आहे तर कोणाशी नक्की सहमत व्हायचं आज हे कळत नाही थोडी गडबड झालेली आहे आ, तरी देखील मुख्यमंत्री महोदयांना माझी एक विनंती राहील आणि सूचना देखील राहील प्रश्न आहे खरं तर करतोच अभिनंदन करत परवानगी आहे तुमची नाही ना ना। मी नक्कीच करतोय मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत मी मनापासून अभिनंदन करतो त्याच्यात काही कुठेही दुमत नाहीच आहे पण मुख्यमंत्री महोदय आता गणपतीचा सण येणारे नवरात्रीचा सण येणारे दहीहंडी देखील आहे आणि पहिल्या दिवशी दहाव्या दिवशी वगैरे जे काही मिरवणुकी होतात किंवा जे आता तात्पुरतं धार्मिक स्थळ निर्माण होतात मंडपांमध्ये अनेकदा आम्ही पाहतो की स्टालिक पोलीस स्टेशनमधून त्या तिकडच्या मंडप मंडळालाच सतवलं जातं परवानगी असताना सतवलं जातं तर मुख्यमंत्री महोदय जर डेसिबिल पाळलं सगळे परवानगी असतील तर आपण आश्वासित कराल का की ह्या जर काही मंडळांना सतवलं तर त्यांच्यावर काहीतरी आपण एक रेग्युलेशन कराल की ह्याच्यावर असं पुढे सतवलं जाणार नाही आणि जे सतवतील त्यांच्यावर कारवाई होईल काय काय काम मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय यांच्याकडनं इतकं चांगलं काम होत पण त्या सकाळच्या दहाच्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे त्याचाही विचार करा त्याच्याकरता त्यात त्यातला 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 एकच प्रॉब्लेम आहे की आत्ता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे <laughs> तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू पण सन्माननीय आदित्यजींनी जो या ठिकाणी विषय मांडलेला आहे निश्चितपणे आपल्याला कायद्यानेही जेव्हा सण असतात त्यावेळेस टेम्पररी परमिशन्स देऊन अशा प्रकारच्या सणांमध्ये भोंगे लावण्याची परवानगी देता येते ती स्पेसिफिक डेसिबल मध्ये असावी अशा प्रकारचा आपला प्रयत्न असतो निश्चितपणे त्या संदर्भात कोणालाही त्रास होणार नाही पोलीस विनाकारण कोणाला त्रास देणार नाहीत अशा प्रकारच्या सूचना देण्यात येईल भास्करराव जाधव साहेब बोला सन्माननीय अध्यक्ष मोदय हा राज्यामधला अत्यंत सेन्सिटिव्ह असा विषय अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका